नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मक्याचा बाजार गेल्या तीन आठवड्यांपासून हमीभावाच्या दरम्यान आहे. मका बाजाराला पुढील काळात चांगला आधार मिळण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे मक्याच्या दरात चांगली सुधारणा होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. इथेनॉलसाठी मक्याचा वापर यंदा किमान पन्नास टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे. तर रब्बीतील मका लागवडी गेल्या वर्षीपेक्षा कमीच दिसते आहे. बाजारातील हीच परिस्थिती मक्याच्या भावाला आधार देणारी ठरणार आहे. मक्याचा बाजार रब्बीचा माल बाजारात येऊन गेल्यानंतर सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपयांच्या दरम्यान पातळी दाखवू शकतो असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता देशातील बाजारात सध्या मक्याला सरासरी दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर काही बाजारात मक्याच्या भावानं हमीभावाची पातळी देखील ओलांडली आहे. सरकारनं यंदा मक्यासाठी दोन हजार दोनशे पंचवीस रुपये हमीभाव जाहीर केला आहे. सध्या काही राज्य वगळता इतर राज्यांमध्ये मक्याचा बाजार हमीभावापेक्षा जास्त दिसतोय. त्यात गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, उत्तर प्रदेश, राजस्थान, तेलंगणा आणि तामिळनाडूमध्ये हमीभावापेक्षा जास्त भाव दिसतोय. या राज्यांमध्ये मक्याचा सरासरी भाव हा दोन हजार दोनशे पन्नास ते दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. खरीपात मक्याची लागवड वाढली होती, त्याप्रमाणे रब्बी हंगामात मक्याची लागवड वाढेल असा अंदाज होता. कारण मक्याचा भाव टिकून होता, त्यामुळे शेतकरी मक्याला पसंती देतील अशी शक्यता व्यक्त केली जात होती. पेरणी सुरू झाली तेव्हा सुरुवातीच्या काळात तसे संकेत देखील मिळत होते. मात्र पेरणी जशी पुढे गेली तसे पेरणीचा वेग कमी होत गेला. सध्या रब्बीत मक्याची लागवड गेल्या वर्षीपेक्षा चार टक्क्यांनी कमी दिसते. सध्या मक्याची लागवड सोळा लाख हेक्टरपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळं रब्बी हंगामात मक्याची लागवड मोठ्या प्रमाणात वाढेल ही शक्यता आता मावळली आहे. तसंच यंदाही तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्पादनाला फटका देखील बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या कारणांनी यंदाही देशातील उत्पादन गेल्या वर्षी एवढंच राहील अशी शक्यता आहे. ही परिस्थिती मका बाजाराला आधार देणारी ठरू शकते. देशात मक्याचा वापर इथेनॉलसाठी वाढल्यानं बाजारातील समीकरण देखील बदलत आहे. देशातील एकूण उत्पादनापैकी तब्बल साठ टक्के मका पोल्ट्री आणि पशुखाद्यासाठी वापरला जातो. पोल्ट्री उद्योगाचा वर्षाचा मका वापर हा एकशे साठ ते एकशे सत्तर लाख टनांच्या दरम्यान आहे. पशुखाद्यासाठी देखील पन्नास ते सत्तर लाख टन मका जातो. स्टार्च उद्योगाचाही वापर पन्नास ते सत्तर लाख टनांच्या दरम्यान आहे. अन्न प्रक्रिया उद्योगात तीस ते चाळीस लाख टन मक्याचा वापर केला जातो. इतर क्षेत्रातही पन्नास ते साठ लाख टन मका वापरला जातो. पण इथेनॉलसाठी मागील वर्षापासून मक्याची मागणी वाढत जाते, कारण मक्याचा इथेनॉलसाठी वापर वाढला आहे. गेल्या हंगामात इथेनॉलसाठी तब्बल सत्तर लाख टनांच्या दरम्यान मका वापरल्याची शक्यता आहे. यंदा तर आणखीन मका इथेनॉल वापरासाठी जाईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. यंदा इथेनॉलसाठी एकशे सात लाख टनांच्या दरम्यान मका वापरला जाण्याची शक्यता आहे. कारण तेल कंपन्यांनी मक्यापासून तयार झालेल्या इथेनॉलची चारशे एकतीस कोटी लिटरची मागणी केली आहे. ही मागणी पूर्ण करण्यासाठी एकशे सात लाख टनांच्या दरम्यान मका लागेल. म्हणजेच मक्याला यंदाही चांगली मागणी आहे. मक्यासाठी पोल्ट्री आणि स्टार्च उद्योगांना यंदाही स्पर्धा करावी लागेल. मक्याची आयातही मर्यादित राहण्याची शक्यता आहे, कारण देशात जी एम मका आयातीला परवानगी नाही आहे. ही परिस्थिती मका बाजाराला आधार देणारी ठरणार आहे. सध्या मक्याचा बाजार देशभरात दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान आहे.
पण वाढती मागणी आणि उत्पादन पाहता मक्याच्या भावात पुढील काळात सुधारणा होण्याची शक्यता आहे. इथेनॉल उद्योगाकडून मक्याचा वापर वाढल्यानंतर आणि बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा होऊ शकते. मक्याचा बाजार पुढील काळात सव्वीसशे ते अठ्ठावीसशे रुपयांची पातळी दाखवू शकतो. तसंच सरकारनं मक्याबाबत धोरण बदलल्यास त्याचाही परिणाम दरावर दिसू शकतो, असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळं यंदाचा हंगाम हा मक्यासाठी चांगलाच जाऊ शकतो, अशी देखील शक्यता व्यक्त केली जाते आहे. सध्या आपल्या भागात मक्याला काय भाव मिळतोय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.